Sanjay Joshi राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या परंपरेत आणि संस्कारात वाढलेले. सत्तेपेक्षा संघटनेला आणि प्रसिद्धीच्या झोतात राहण्यापेक्षा प्रत्यक्ष काम करण्याला प्राधान्य देणारे जोशी सहसा वृत्तपत्रात किंवा टीव्ही चॅनल्सवरती दिसून येत नाहीत. पण आता मात्र त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तसं पाहायला गेलं तर sanjay joshi आणि modi हे दोघे सुद्धा मूळचे संघटनेतलेच बिनीचे शिलेदार. दोघांची मूळ श्रद्धा हिंदुत्वावर. परंतु मुख्यमंत्री झाल्यानंतर मोदींनी संघटनेची शिडी फेकून दिली आणि सत्तेच्या आधारे आपला दबदबा प्रस्थापित केला. संघाची तत्व तोंड देखली ठेवत दुसऱ्या बाजूला आपल्या व्यावसायिक मित्रांच्या साथीनं सर्वांच्या आर्थिक नाड्यांवर कंट्रोल ठेवत सर्वार्थाने modi नावाचा सिक्का देशात पॉवरफुल आणि सर्वोच्च बनवला असं त्यांचे टीकाकार म्हणतात. दरम्यान दुसरीकडे sanjay joshi गेले दशकभर राजकीय घडामोडींपासून अलिप्त होते. पण अचानक आता त्यांच्या नावाची चर्चा जोर धरते. त्यात गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ narendra मोदींना पर्याय शोधू लागलाय का असा एक प्रश्न पडू लागला असतानाच दुसरीकडे त्यांचे कट्टर असे वैचारिक विरोधक sanjay joshi यांचं नाव पुढे येताना दिसतंय. कधी काळी मोदींनंतर अमित शहा, योगी आदित्यनाथ किंवा मग नितीन गडकरी हे मोदींचे वारस असतील असं म्हटलं जात असताना अचानक sanjay joshi यांचं नाव पंतप्रधान पदासाठी का समोर येऊ लागलंय हा चर्चेचा विषय आहे. पण सध्या RSS ने Sanjay जोशींना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षपद देण्याची तयारी सुरू केली आहे असं दिसतंय. आणि त्यामुळे जर Sanjay जोशींची पुन्हा एकदा एंट्री झाली तर मोदींचं काय होणार? ज्यांच्या साध्या नावाने modi शहांना घाम फुटतोय ते sanjay joshi नेमके कोण आहेत? narendra modi त्यांना इतका विरोध का करतायत? RSS Sanjay जोशींसाठी आग्रही का आहेत? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. सुरुवातीला पंतप्रधान narendra modi आणि sanjay joshi यांचं रिलेशन कसं राहिले त्यावर एक नजर टाकूयात. म्हणजे आधी मैत्री आणि नंतर कट्टर विरोधक असं एका वाक्यात आपण narendra मोदींची आणि जोशींची ओळख करून देऊ शकतो. कारण एकेकाळी narendra modi आणि sanjay joshi यांची चांगली मैत्री होती. पण पुढच्या काही काळात तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री narendra modi यांनी Sanjay जोशींना पद्धतशीरपणे भाजपापासून दूर केलं आणि ते कसं ते समजून घेण्यासाठी अगदी 17 वर्षांपूर्वी नेमकं काय काय घडलं होतं ते थोडक्यात समजून घ्यावं लागेल. वर्ष 1989 ते 90 साली जेव्हा Sanjay जोशींना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने गुजरातमध्ये पाठवलेलं होतं तेव्हा गुजरातमध्ये संघटना मजबूत करण्यासाठी त्यांना संघटन मंत्री हे पद देण्यात आलं. दुसरीकडे narendra modi संघटन महामंत्री पदावरती 2 वर्षांपासून काम करत होते. त्या दरम्यानच्या काळामध्ये दोघांनी मिळून गुजरातमध्ये पक्षाची घडी मजबूत केली. त्यांच्या कष्टाचं फळ पक्षाला 1995च्या निवडणुकीत मिळालं, कारण 1995 साली भाजपने गुजरातमध्ये पहिल्यांदाच स्वतःचं सरकार बनवलेलं होतं.
आता सरकार तर बनलं, पण मुख्यमंत्री कोण होणार याची ज्यावेळी चर्चा सुरू झाली त्यावेळी अनेक दावेदार समोर येऊ लागले. त्यात भाजपचे त्यावेळचे सर्वात ज्येष्ठ नेते केशुभाई पटेल आणि दुसरं नाव शंकरसिंह वाघेला यांचं नाव समोर आलं. या दोन्ही नेत्यांपैकी narendra modi आणि sanjay joshींनी केशुभाई पटेलांना पाठिंबा दिला, पण केशुभाईंचं नाव पुढे आल्यामुळे वाघेला नाराज झाले. त्यानंतर वाघेलांनी बंडखोरी केली. त्यामुळे समझोता म्हणून केशुभाईंच्या जागी सुरेश मेहतांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं. इकडे सुरेश मेहता मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले तर तिकडे मोदींना दिल्लीला पाठवण्यात आलं. आता या सगळ्यात मोदींच्या गुजरातमधून दिल्लीला जाण्याचा sanjay joshींना चांगला फायदा झाला. त्यांची संघटन महामंत्र्यांच्या जागी वर्णी लागली. त्यानंतर 1998 मध्ये भाजपा पुन्हा एकदा सत्तेवर आलं. आता दुसऱ्यांदा सत्ता आली हे पाहून narendra मोदींना दिल्लीत न राहता परत एकदा गुजरातमध्ये यायचं होतं. पण आधीच गुजरातमध्ये असलेल्या sanjay joshींचा त्यांना विरोध होता. 98च्या निवडणुकीमध्ये केशुभाई पटेल पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले, पण 2001 मध्ये काही समीकरणं बदलली आणि पोटनिवडणुकीमध्ये भाजपचा पराभव झाला. त्यामुळे केशुभाईंना पदावरून हटवण्यात आलं आणि मुख्यमंत्री पदाची माळ narendra मोदींच्या गळ्यामध्ये पडली. मोदी गुजरातमध्ये आले, त्यामुळे sanjay joshींना दिल्लीला हलवलं. तिथे त्यांची राष्ट्रीय संघटन सरचिटणीसपदी निवड झाली आणि तेव्हापासून मोदी आणि जोशींमधील तेढ वाढतच गेली. sanjay जोशींबद्दल सांगायचं झालं तर मूळचे नागपूरचे असलेल्या sanjay जोशींनी 80च्या दशकामध्ये नितीन गडकरींबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून कामाला सुरुवात केलेली होती. त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी सुद्धा घेतलेली आहे. राजकारणात येण्यापूर्वी काही काळ त्यांनी इंजिनिअरिंग महाविद्यालयामध्ये शिकवलं सुद्धा आहे. sanjay जोशींची राजकारणातील सर्वात मोठी सुरुवात सुद्धा अगदी गुजरातमधूनच झालेली होती. पुढे 13 वर्ष त्यांनी गुजरातमध्ये राहून पक्ष विस्तारात महत्वाची भूमिका पार पडली आणि त्यामुळे साहजिकच गुजरात बरोबर त्यांचं जवळचे संबंध सुद्धा तयार झाले. आज बघायला गेलं तर त्यांच्या कुटुंबियातील अनेक सदस्य गुजरातमध्येच राहतात. पुढे 2005 साली अविवाहित असलेले sanjay joshi एका सीडीमुळे प्रचंड चर्चेत आले होते. या सीडीमध्ये ते एका कथित महिलेबरोबर आक्षेपार्ह अवस्थेमध्ये आढळल्याचा दावा करण्यात आलेला होता आणि त्यामुळे पक्षानं त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. परंतु सीडी बनावट असल्याचं त्यावेळी सिद्ध झालं आणि त्याच्यानंतर त्यांना पुन्हा एकदा पक्षामध्ये स्थान देण्यात आलं. आता त्यांची जी सीडी व्हायरल झालेली होती ती सीडी किंवा त्या सीडी कांडामागे एकंदरीतच मोदींचा हात असल्याचा आरोप सुद्धा जोशी समर्थक आजपर्यंत करतात. असो, ज्यावेळी जोशींची ही सीडी बाहेर आली त्यावेळी जोशींना पक्षात घेण्यावरून सुद्धा पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर मतभेद होते. परंतु संघ आणि गडकरी यांच्या समोर तेव्हा कुणाचंही चाललं नाही आणि sanjay जोशींना परत एकदा पक्षामध्ये घेतलं गेलं.
याशिवाय गडकरींनी जोशींना उत्तर प्रदेशच्या निवडणुकीमध्ये भाजपला मदत करायला सांगितलं होतं, पण मोदींना तेही आवडलं नाही आणि त्यामुळे मोदींनी उत्तर प्रदेशमध्ये निवडणुकीच्या प्रचारामध्ये जाणं सुद्धा टाळलेलं होतं. परिणामी भाजपला उत्तर प्रदेशमध्ये पराभव स्वीकारावा लागला, ज्याचं खापर पुन्हा एकदा sanjay joshi यांच्यावरती फुटलं आणि त्यांना पक्षाचा राजीनामा देण्यासाठी भाग पाडण्यात आलं. जाणकारांच्या मते narendra मोदींना 2013च्या विधानसभा निवडणुकीमध्ये कित्येक अडथळ्यांचा सामना करावा लागणार होता. यातील प्रमुख म्हणजे केशुभाई पटेल आणि दुसरं म्हणजे sanjay joshi हे होते आणि त्यासाठीच मोदींनी आपल्या सर्व राजकीय शत्रूंना एकामागून एक संपवण्याची नीती तेव्हा अवलंबली होती. यानंतर आता जवळपास 14 वर्षांच्या वनवासानंतर sanjay joshi पुन्हा एकदा चर्चिले जातात. त्या चर्चांमध्ये जर तथ्य असेल आणि भविष्यात sanjay joshi पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बनले तर मोदींना sanjay जोशींना रिपोर्ट करावा लागणार, जे मोदींसाठी साहजिकच अशक्य गोष्ट आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते जर आता संघाने जोशींचं नाव समोर आणलंय तर याचा अर्थ मोदींचे बुरे दिन सुरू होत आहेत. मोदींना आता त्यांच्यासाठी एक नवा मार्ग तयार करावा लागेल असा त्याचा अर्थ होतो, कारण दोन तलवारी कधीच एका म्यानात बसत नाही असंच काहीसं sanjay joshi आणि narendra modi यांचं आहे. यासोबतच राजकीय तज्ज्ञांच्या मते narendra modi, Amit Shah, sanjay joshi असे तीन तीन गुजराती पक्षाच्या अत्युच्च पदावरती असू शकत नाहीत आणि त्यामुळे जर sanjay joshi आले तर narendra modi किंवा अमित शहा यांच्यापैकी एकाला खाली यावं लागेल, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर यदा कदाचित sanjay जोशींच्या नावाला कडाडून विरोध झाला तर महाराष्ट्रातून नितीन गडकरींच्या नावाचा सुद्धा विचार होऊ शकतो आणि त्यामुळे जर संघाने ठरवलं तर sanjay joshi किंवा नितीन गडकरी यांच्यापैकी एकाच्या नावाचा विचार नक्कीच केला जाऊ शकतो. आता या बदलांचं कारण काय याचा जर विचार केला तर आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या जागा घटल्यानं भाजपच्या अंतर्गत sanjay जोशींच्या पुनरागमनाची चर्चा जोर धरू लागली आहे असं म्हटलं जात आहे. sanjay joshi आजही पूर्णपणे समर्पित भावनेनं काम करत असल्याची संघाशी संबंधित पदाधिकाऱ्यांची मतं आहेत. त्यांनी कधीही पंतप्रधान narendra modi आणि पक्षावरती व्यक्तिगत टीका केलेली नाहीये. पक्षविरोधी भूमिका सुद्धा त्यांनी आजपर्यंत कधी घेतल्याची दिसून आलेली नाहीये. उलट बऱ्याच वेळा त्यांनी मोदींचं कौतुकही केलेलं आहे. मोदीच आपले नेते असल्याचं त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्यामुळेच संघच नाही तर पक्षाचे जुने आणि नवे कार्यकर्ते त्यांच्या नावासाठी आजही आग्रही आहेत. अलीकडे भाजप अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा यांचा कार्यकाळ वाढवण्यात आलेला आहे. 2019 पासून ते या पदावरती होते आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीची तयारी पाहता त्यांना पुन्हा एकदा मुदतवाढ सुद्धा देण्यात आलेली आहे. आता त्यांच्या जागी नवा अध्यक्ष निवडला जाईल, जो पक्षाच्या भवितव्याला दिशा देईल अशी संघाला आशा आहे आणि त्यामुळेच आता संघ sanjay जोशींना पक्षाचा पुढील अध्यक्ष बनवणार की पुन्हा एकदा त्यांच्यासोबत माइंड गेम खेळून त्यांच्या हाती काहीच लागू देणार नाही हे येणारा काळच ठरवेल.
आता या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथे सुद्धा आपल्या vishaych bhari FB या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.